फायनली आम्ही तीन तारखेला केरळला निघालो. केरळला जाण्यासाठी आम्ही घरातून सकाळी साडेसात वाजता निघालो होतो. आम्हाला साडेआठ वाजताची चिपळूणला चिपळूण बस होती, त्याच्यामुळं आम्ही वेळेच्या आधी स्टँडवरती जाऊन पोचलो. आम्ही गेलो तर काही बस आली नव्हती. एक थोडा वेळ, एक दहा पंधरा मिनटं थांबल्यानंतर आम्हाला बस भेटली. नंतर बसमध्ये बसून झाल्यावरती सातारचा निरोप घेत आम्ही चिपळूणच्या दिशेने प्रवास चालू केला. फायनली आम्ही बघता बघता उंब्रज पाटण मार्गे चिपळूणच्या घाटातून प्रवास चालू केला. प्रवास करताना जी आजूबाजूला हिरवी झाडी, लागणारा तो घाट, ते निसर्गरम्य दृश्य होतं ना, खूप छान वाटत होतं. त्यात येणारी थंड हवा, अशा थंड हवेमुळे झोप कधी लागली समजलंच नाही आणि चिपळूण आलेलंही समजलं नाही. आणि फायनली आम्ही प्रवास करून चिपळूणमध्ये पोचलो. प्रवास करताना आजूबाजूचं दृश्य बघून मनाला खूप छान वाटत होतं. मुळात अशी झाडी, डोंगर, नद्या, सध्या चालू असलेला पाऊस, त्याच्यामुळे वाहणारे धबधबे, घाटातून येणारी वाहनांची वर्दळ, हा सगळा आनंद घेत आम्ही फायनली चिपळूणमध्ये पोचलो. चिपळूणमध्ये पोचल्या पोचल्या पावसाने आमचं स्वागत केलं. इतकी जोरात पावसाची सर आली, त्याच्यामुळं आम्ही शेजारी असलेल्या एका मंदिरात थांबलो. थोडा वेळ थांबून झाल्यावर तिथूनच जवळ असलेल्या अभिषेक हॉटेल खानावळ जे काही असेल ते त्याच्यामध्ये आम्ही गेलो. तिथं गेल्यानंतर सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. तिथून तेथील जेवणाची चव खरोखरच अप्रतिम होती. सगळं घरगुती पद्धतीने होती. ते जे मसाले होते त्या जे वापरले होते त्याच्यामुळं ॲसिडिटी, पित्त असा काहीही त्रास झाला नाही ट्रॅव्हलिंगमध्ये आम्हाला. एकंदरीत तुम्ही बघू शकता हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान आहे. आणि ज्यांनी ज्यांनी या व्हिजिटला केली, जे अभिनेते वगैरे आहेत त्यांचे तिथे फोटो फ्रेम्स लावलेले आहेत. हे त्यांचं मेनू कार्ड.
रेटही तसे रिझनेबल होते आणि रेटच्या मानाने जेवण खूप छान होतं. फायनली जेवण समोर आलं. सगळ्यांना खूप भूक लागलेली, त्याच्यामुळं व्हिडिओकडं कोणाचं लक्ष नाही जाता सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला आणि जेवणाच्या ताटावरती सगळे तुटून पडले. फायनली सगळ्यांचं जेवण झालं. सगळ्यांनी व्यवस्थित पोटभर जेवण केलं. सगळ्यांना जेवण खूप आवडलं. त्यानंतर आम्ही निघालो रेल्वे स्टेशनवरती. हॉटेलपासून आम्ही रेल्वे स्टेशनचा प्रवास रिक्षाने केला. फायनली स्टेशनवरती पोचल्यावरती आम्हाला समजलं की आमची ट्रेन एक तास लेट येणार आहे. मग काय, सगळ्यांनी मस्ती मजेत तो एक तास टाईम स्पेंड केला. माहीची तर वेगळीच मस्ती चाललेली. तिला कंटिन्यू व्लॉग करायचा असतो, कुठंही जा, मग रेल्वे स्टेशन असो, बस स्टॉप असो किंवा घर असो, ती थांबत नसते. तिला मोबाईल समोर आला की तिचं व्लॉगिंग चालू होतं. आणि फायनली वा.